अशा वेगळ्या प्रकारची काही प्लेट हवी असेल, निसर्गाचं चित्र येथे काढलंय, घर आहे. इथे कोलगेट आणि ब्रश ठेवण्यासाठी वॉशरूम मध्ये हा चांगला ऑप्शन एक आहे. सो डिश मध्ये ह्यांच्याकडे हे कलेक्शन आहे जे वेगवेगळ्या पॅटर्न्स मध्ये आणि वेगवेगळ्या व्हरायटी मध्ये उपलब्ध आहे. हे वेगळ्या पद्धतीचं प्लेट आणि त्याला बाउल असं अटॅच त्यांनी वर्क केलेलं आहे. हे एक बाउल आहे आणि त्या बाउलला दोन वाट्या अटॅच केल्यात. सो तुम्ही माझ्या हातामध्ये ही जी कप बशी पाहताय 800 रुपयेच्या 6 कप नाहीये हा, ऍक्च्युली सिपर आहे. इथे स्ट्रॉ टाकून तुम्ही यूज करू शकता. सो हे सिपर सुद्धा इथे उपलब्ध आहे. ही छोटीशी सर्व करण्यासाठी काही प्लेट आहे ती सुद्धा इथे 20 ला आहे. सुंदर असं कलेक्शन इथे 20 रुपयांपासून सुरू होतंय. थोडं कलर मध्ये गेला तर हे सुंदर अशा बाउल आहेत जे स्टोन वर्क मध्ये केलेलं आहे. जर कोणाला कप आणि किटली असा पूर्ण सेट हवा असेल तर ही सुंदर अशी किटली कप सुद्धा इथे उपलब्ध आहे. नमस्कार, मी स्नेहा गावकर, majja pink मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी आले स्वदेशी आर्ट आणि क्राफ्ट बोरिवली कोरा केंद्र ग्राउंड नंबर 4 मधल्या या एक्झिबिशनला भेट द्यायला. बरं, या एक्झिबिशनच्या अगदी सुरुवातीला सुंदर असं क्रॉकरीचं कलेक्शन पाहायला मिळतंय. अगदी 20 रुपयांपासून याची सुरुवात आहे. इथे नेमकं कोणकोणतं कलेक्शन आहे, काय काय व्हरायटी आहे, हे सगळं मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून दाखवणार आहे. चला तर मग. तर तुम्ही इथे पाहू शकता ह्या मेणबत्ती ठेवण्यासाठीच्या खूप साऱ्या पंत्या उपलब्ध आहेत. अगदी 20 रुपयापासून हे सुंदर असं नक्षीकाम प्रिंटेड, हँड प्रिंटेड आहे. 20 रुपयाला हे आहे. असे इथे अजून भरपूर कलेक्शन आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय. हे सगळं काही इथे 20 रुपयाला मिळणार आहे. ही छोटीशी सर्व करण्यासाठी काही प्लेट आहे ती सुद्धा इथे 20 ला आहे. सो असं वेगवेगळ्या रंगांचं सुंदर असं कलेक्शन इथे 20 रुपयांपासून सुरू होतंय. इतकंच नाही तर हे जे दिवे आहेत तुम्ही पंत्या पाहताय, या पंत्यांचा तुम्हाला सेट सुद्धा इथे प्रत्येकी 20 रुपयाप्रमाणे हव्या तितक्या आहेत आणि कलर ऑप्शन सुद्धा इथे चांगले आहेत. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकताय की टेबलवर पाण्याचा ग्लास वगैरे ठेवण्यासाठी असं वेगळं काहीतरी सुंदर असं क्रॉकरीचं हे सामान आहे. मिठाची बरणी आहे ही, मीठ भरून टाकण्यासाठीची ही बरणी आहे, तुम्ही पाहू शकताय. प्रिंट खूप चांगली केली आहे त्यांनी, हँड प्रिंटेड असल्याने या गोष्टी खूप चांगल्या आहेत. आता मी तुम्हाला दाखवते की इथे जे आहे ते स्टोन वर्क केलेलं हे प्लेट्स आहेत, बाउल्स आहेत, वेगवेगळे बाउल्स इथे तुम्हाला पाहायला मिळतील. खूप जड आहेत. सो असं काही वेगवेगळं इथे कलेक्शन उपलब्ध आहे. थोडं कलर मध्ये गेला तर हे सुंदर अशा बाउल आहेत जे स्टोन वर्क मध्ये केलेलं आहे. हे एक बाउल आहे, तुम्ही पाहू शकताय, त्याची आतून पण सुद्धा त्याला वेगळी डिझाईन आहे.
हे जार सुद्धा इथे उपलब्ध आहे. असं सर्विंग आहे, हे सर्व करण्यासाठीच्या गोष्टी. तर हे जार आहे, खूप चांगली क्वालिटी मेंटेन केली आहे त्यांनी. शोभेच्या वस्तूंमध्ये हे बाउल काही ठेवण्यासाठीचं वगैरे डायनिंग टेबलवर वगैरे खूप सुंदर दिसेल. नेक्स्ट आपण बघतोय की इथे प्लेट्स आहेत. या प्लेट तुम्ही पाहू शकताय. आपल्याकडे कोणी आलं असेल आणि सजावट करण्यासाठी तर ह्या प्लेट एक चांगला ऑप्शन आहे. कलेक्शन खूप सुंदर आहे इथे. नेक्स्ट आपण बघूया की हे वेगळ्या पद्धतीचं प्लेट आणि त्याला बाउल असं अटॅच त्यांनी वर्क केलेलं आहे. खूप मेहनत घेतली असेल अर्थातच, हे सोपं नाहीये करणं. इथे तुम्ही बघू शकता ही एक वेगळ्या प्रकारची प्लेट आणि बाउल आहे. हे बाउल आहे आणि इथे काही ठेवायचं असेल तर ते खायच्या सामानाचं. कलर ऑप्शन्स खूप आहेत इथे. इथे तुम्ही पाहू शकता ही प्लेट आहे आणि त्याला छोटीशी वाटी त्यांनी दिली आहे, अटॅच आहे हे. नेक्स्ट आपण पाहू शकतो इथे एक बाउल आहे आणि त्या बाउलला दोन वाट्या अटॅच केल्यात. सो ही अटॅचची सिस्टीम आहे ती खूप बेस्ट वाटते, म्हणजे एकाच गोष्टीत वाढण्यासाठी हे उपयुक्त आहे. देण्या घेण्यासाठी सुद्धा हा चांगला ऑप्शन आहे. काहीतरी ठेवायचं असेल आणि कोण पाहुणे आले असतील तर सर्व करण्यासाठी हे खूप चांगलं ऑप्शन आहे. खूप चांगलं कलेक्शन इथे क्रॉकरीमध्ये आहे. हे तुम्ही पाहताय ते आता स्टोन वर्क वाली क्रॉकरी आहे. नेक्स्ट मी तुम्हाला दाखवणार आहे हँड प्रिंटेड मध्ये इथे काय कलेक्शन आहे. चला तर मग. सो तुम्ही माझ्या हातामध्ये ही जी कप बशी पाहताय ती सुंदर असं हँडवर्क त्याच्यावर केलेलं आहे, हँड प्रिंटेड आहे आणि खूप मोठी कप बशी आहे. साईज नुसार इथे अवेलेबल आहेत. याची प्राइस रेंज आहे 800 रुपयेच्या 6, म्हणजे 6चा सेट मिळणार आहे 800ला 6. सो मी इथे कलर्स तुम्हाला स्क्रीनवर दाखवतीये. इथे पाहू शकता तुम्ही असे अनेक सारे इथे प्रिंट्स उपलब्ध आहेत. नेक्स्ट मी तुम्हाला दाखवते एक इथे सुंदर अशी इविलायवाला प्लेट सुद्धा इथे उपलब्ध आहे. सो साईज नुसार याची प्राइस रेंज चेंज झाली आहे. ही एक तुम्ही पाहू शकताय काहीतरी वेगळं सुंदर अशी प्लेट आणि त्यावर कप बशी आहे. 800 पासून यांची सुरुवात आहे. 800 पासून सुरुवात होते, ज्यात 6 पीस तुम्हाला पाहायला मिळतील. नेक्स्ट मी तुम्हाला दाखवते की घरीच काहीतरी छोटीशी अशी फुलदाणी वगैरे हवं असेल, सो हा एक चांगला फ्लावर पार्टचा ऑप्शन आहे. मला हा कप खूप, कप नाही आहे हा ॲक्च्युली सिपर आहे. इथे स्ट्रॉ टाकून तुम्ही यूज करू शकता. सो हे सिपर सुद्धा इथे उपलब्ध आहे. हे 6च्या सेटमध्ये तुम्हाला इथे मिळणार आहे. नेक्स्ट मी तुम्हाला अजून एक कपबशी दाखवतेय. किती सुंदर कपबशी आहे, छोटीशी वाटी आणि त्याला वेगळं असं लुक देत हा कप बनवलाय त्यांनी आणि पकडायला इथे छान अशी ग्रीप सुद्धा आहे.
हँड प्रिंटेड कपबशीमध्ये आणखीन ऑप्शन त्यांच्याकडे आहेत. घरगुती एकदम आपल्याला घरी कोणाला देण्यासाठी वगैरेच हा चांगला ऑप्शन आहे. हे काहीतरी वेगळं आहे, बास्केट आहे हे, फुलं वगैरे ठेवून कोणाला गिफ्ट द्यायचं असेल किंवा आपल्यालाच घरात काही ठेवायचं असेल तर हे सुंदर असं बास्केट आहे, त्याच्यावर सुंदर असं नक्षीकाम केलंय. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथे बाउल्स आहेत ज्याच्यावर वर्क केलेलं आहे हँड प्रिंटेडने. हे बाउल्स आहेत. पुढे तुम्ही पाहू शकता मिठाच्या बरण्या आहेत किंवा लोणचं वगैरे काही काढून ठेवण्यासाठीचा हा बरण्यांचा सेट आहे जो 3चा सेट आहे. जर कोणाला कप आणि किटली असा पूर्ण सेट हवा असेल तर ही सुंदर अशी किटली आणि हा कप सुद्धा इथे उपलब्ध आहे. सो हे जे आहे ते स्टोन प्रिंटेड मध्ये आहे, स्टोन वर्क केलेली ही कप बशी आहे. नेक्स्ट तुम्ही पाहू शकता हे सुंदर सुंदर असे बाउल्स आहेत जे हँड प्रिंटेड आहेत. प्लेट्स हव्या असतील तर किती सुंदर प्लेट आहे, याहून सुंदर अजून काय असू शकतं. ही जी प्लेट आहे ती सुद्धा इथे हँड प्रिंटेड आहे आणि सगळ्या स्वदेशी गोष्टी आहेत. चमचे, प्लेट्स असं बरंच इथे काम केलेलं आहे. त्याला स्टँड सुद्धा आहे. अशा वेगळ्या प्रकारची काही प्लेट हवी असेल, निसर्गाचं चित्र येथे काढलंय, घर आहे. सो हे हँड प्रिंटेड गोष्टी आहेत ज्याने आपण घेतल्या तर त्यांना सुद्धा मदत होईल आर्थिक दृष्ट्या. किटलीचं आणि कपबशीचं छोटं व्हर्जन हवं असेल, छोटा सेट हवा असेल तर ही सुंदर अशी हँड प्रिंटेड किटली आणि 2 कप, म्हणजे असं देण्या घेण्यासाठी हे चांगलं आहे. सो चांगले ऑप्शन्स इथे उपलब्ध करून दिले त्याने. मला हे बाऊल आवडलंय, घरी जेवण केल्यानंतर काढून ठेवण्यासाठी. सो हे बाऊल आणि इथे बाऊल सुद्धा वेगवेगळ्या साईज मध्ये अवेलेबल आहेत. नेक्स्ट आपण पाहणार आहोत की प्रिंटेड मध्ये इथे नॉर्मल क्रॉकरी मध्ये काय काय अवेलेबल आहे. सो आपण पाहूया की सुरुवात इथून करते मी. बाउल्स मध्ये इथे नॉर्मल प्रिंटेड आहे, हे नॉर्मल प्रिंट मध्ये हे बाउल्स आहेत. तुम्ही इथे पाहू शकता बरण्या आहेत. बाउल्स इथे खूप सारे ऑप्शन्स त्यांनी दिलेत वेगवेगळ्या प्रिंट मध्ये, तुम्ही पाहू शकताय. आणि वेगवेगळे साईज, हे थोडं मोठं आहे, हे लहान आहे. सो वेगवेगळ्या साईज मध्ये हे अवेलेबल आहे. त्यानंतर एक चांगला ऑप्शन त्यांनी इथे ठेवलाय ग्लास. मला खूप आवडले ही ग्लास, स्ट्रेट ग्लास आहेत एकदम.
सो ग्लासमध्ये सुद्धा त्यांनी ऑप्शन ठेवलाय. स्टोन वर्क वाला सुद्धा ग्लास आहे आणि नॉर्मल प्रिंट वाला सुद्धा ग्लास इथे अवेलेबल आहे. ब्रश ठेवण्यासाठी सुद्धा त्यांनी एक चांगला ऑप्शन इथे ठेवलाय, तुम्ही पाहू शकताय. इथे कोलगेट आणि ब्रश ठेवण्यासाठी वॉशरूम मध्ये हा चांगला ऑप्शन एक आहे. सो इथे बरेचसे असे प्रोडक्ट आहेत, ते युनिक आहेत आणि रोज आपण हे आपल्या नेहमीच्या दुकानांमध्ये नसतात. सो हे घेऊन टिश्यू पेपरसाठी किती सुंदर आहे हे, किती सुंदर आणि नाजूक आहे. टिश्यू पेपरसाठी हे ऑप्शन आहे. आपल्याकडे अशा बरण्या असायच्या, तुम्हाला आठवत असतील, आधी आपल्याकडे ह्याच बरण्या असायच्या, तसे हे छोट्या बरण्या आहेत. सो ह्या बरण्या सुद्धा इथे उपलब्ध आहेत. कप बशीचे तुम्ही पाहाल तर खूप ऑप्शन्स आहेत, अगदी लहान कप पासून मोठ्या कप पर्यंत इथे खूप ऑप्शन्स अवेलेबल आहेत. स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहेत. ही सुंदर अशी इविलायची किटली आहे, मी तुम्हाला दाखवतीये किती सुंदर अशी इविलायचं त्याला थोडंसं हे दिलं आणि हँड प्रिंटेड तुम्ही पाहालच. याहून सुंदर किटली नाही नसूच शकते, खूप सुंदर किटली आहे. बाउलचा इथे सेट आहे, तुम्ही बघू शकताय 3 बाउलचा हा सेट आहे. कढई सुद्धा इथे उपलब्ध आहे, असं नाही आहे की फक्त बाउल्स आहेत, कढईवर सुद्धा हँड प्रिंट केलेला आहे. सो सुंदर अशी छोटीशी नाजूक कढई आहे. कढईमध्ये सुद्धा इथे साईजेस अवेलेबल आहेत. इथे तुम्ही पाहू शकताय की खूप सारे डिस्पेन्सर्स दिसतात तुम्हाला. सो हे सुद्धा क्रॉकरी मध्येच अवेलेबल आहेत. इतकंच नाही तर ह्या बरण्या तुम्ही पाहताय, या ज्या बरण्या तुम्ही पाहताय काहीतरी लोणचं वगैरे भरून ठेवण्यासाठी या बरण्या अगदी प्रिंटेड नक्षीकाम केलेलं आहे त्याच्यावर. सो इथे अवेलेबल आहेत. अगदी मातीचा टच हवा असेल तर हे असं काहीतरी वेगळं बाउल आहे सर्व करण्यासाठी. हॉटेलमध्ये आपण पाहतो की असं काहीतरी वेगळं असतं. सो इथे हे अवेलेबल आहे. लहान मुलांसाठी हवं असेल तर असा कप सुद्धा अवेलेबल आहे. आणि इथे तुम्ही या साईडला पाहाल तर सगळं कपचं कलेक्शन आहे. कपमध्ये मी तुम्हाला दाखवतेय की इथे हँड प्रिंटेड सुंदर कप आहेत. साईज, वेगवेगळे पॅटर्न्स अशानुसार हे कप्स इथे उपलब्ध आहेत. कप मध्ये सुद्धा 350 रुपयांपासून स्टार्टिंग आहे आणि यात सुद्धा 6 पीस तुम्हाला उपलब्ध 6 पीस तुम्हाला येतील. वेगवेगळ्या पॅटर्न्सचे, वेगवेगळ्या डिझाईन्सचे इथे खूप सुंदर असे डिश उपलब्ध आहेत. हे खूप सुंदर असं डिश आहे. सो असे खूप सारे ऑप्शन्स आहेत. अजून एक दाखवते मी तुम्हाला. थोडंसं मोठं ताट हवं असेल सो हा एक चांगला ऑप्शन आहे. सो डिश मध्ये ह्यांच्याकडे हे कलेक्शन आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकताय, जे वेगवेगळ्या पॅटर्न्स मध्ये आणि वेगवेगळ्या व्हरायटी मध्ये उपलब्ध आहे.
सो असं वेगवेगळं इथे ऑप्शन्स फ्लॉवर पॉटचे चांगले आहेत. त्यानंतर इथे थोडं हे खूप सुंदर केलंय त्यांनी ऍक्च्युली. ही तुम्ही पाहाल तर ही तुळस आहे. आजकाल मुंबईत तुळस पाहायलाच मिळत नाही, पण जर तुम्हाला तुळस तुमच्या घरासमोर गॅलरीत लावायची असेल तर इथे तुळशीसाठी सुद्धा खूप चांगले ऑप्शन्स इथे उपलब्ध आहेत. सो इथे तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता, हे खूप चांगले फ्लावर पॉटचे ऑप्शन्स इथे उपलब्ध आहेत. वेगवेगळ्या मटेरियलचे म्हणजे वेगवेगळ्या मटेरियल इथे वापरलं गेलेलं आहे. Not necessary की इथे फक्त हे क्रॉकरीज आहे, पण ह्या क्रॉकरीज मध्ये सुद्धा पॅटर्न्स आहेत. सो तुम्ही हे पाहू शकताय. इतकंच नाही तर इथे सायझेस सुद्धा अवेलेबल आहेत. अगदी मोठी कुंडी, जर कोणाला मोठं झाड लावायचं असेल तर ही कुंडी सुद्धा आहे. घरी नाही, ऑफिसेस मध्ये सुद्धा आता बरेचदा वापरलं जातं. सो हे चांगले ऑप्शन्स तुम्हाला इथे रिझनेबल रेटमध्ये उपलब्ध आहेत. सो इथे अशा बऱ्याच क्रॉकरीज तुम्ही पाहू शकता, खूप लांब दूर दूर पर्यंत क्रॉकरीज इथे अवेलेबल आहेत आणि वेगवेगळ्या पॅटर्न्स मध्ये आहेत. इथे काय काय कलेक्शन आहे हे तुम्ही पाहिलंच आहे. तुम्ही नक्की या एक्झिबिशनला भेट द्या. हे एक्झिबिशन पुढील महिन्यात म्हणजे 7 डिसेंबर पर्यंत सुरू राहणार आहे आणि याची वेळ आहे सकाळी 11 ते रात्री 10 वाजेपर्यंत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या Majja Pink या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.